नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण जो हा ट्रॅक्टर देणार आहोत तो चक्क जे काही माझे शेतकरी बांधव या ठिकाणी पूजा करत आहेत आणि ते कुठून आले, काय आले आणि कुठे ट्रॅक्टर घेऊन चाललेले आहेत या याचा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्ही सगळे पाहिले असतील, परंतु आज प्रत्यक्ष पूजा करतानाचा व्हिडिओ या ठिकाणी आपण या ठिकाणी काढत आहोत. मित्रांनो, sugar king model आणि हे अपोलो कंपनीचा जे ट्रॅक्टर आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन चार मॉडेल आहेत, परंतु हे जे मॉडेल आहे ते one five zero two D I model. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो अ, ऊसाची भरणी असेल ह्याला तर एकच नंबर काम करतो, परंतु आज त्यांच्याकडे कसा ट्रॅक्टर त्यांनी घेतला, एक नाही तर मित्रांनो ह्यांनी पूर्वी ट्रॅक्टर घेतलेला आहे. मगाशी मी म्हणता म्हणता एका शेतकऱ्याला म्हणलं की साखर गोड आहे पण खाल्ली तर कळेल गोड आहे. पण हे जे आपले अं, शेतकरी बांधव आहेत त्यांनी पहिला ट्रॅक्टर घेऊन गेलाय आणि आज हा दुसरा ट्रॅक्टर त्यांनी त्यांच्याच पाहुण्यांना या ठिकाणी घेऊन चाललेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ट्रॅक्टरची आपण पूजा करत आहोत, तर त्यांची नावं पण आपण जाणून घेणार आहोत, गाव कुठलं आहे हे जाणून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपला हा अपोलो कंपनीचा sugar king model पहिला ट्रॅक्टर त्यांनी नेलेला आहे आणि त्यांचं गाव कुठलं आहे, काय आहे, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. पेढा ठेवा. तर मित्रांनो, आपण त्यांना विचारूया, तुम्ही पहिल्यांदा ट्रॅक्टर आपल्याकडून घेऊन गेला, किती दिवस झालं आणि तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव काकासाहेब पंढरनाथ पवार, जिल्हा संभाजीनगर, तालुका गंगापूर.
बर. तर मित्रांनो, पहिला ट्रॅक्टर किती दिवस झाले?
दोन महिने झाले.
दोन महिने ट्रॅक्टर घेऊन गेले, कसा चालतोय ट्रॅक्टर?
एक नंबर, एक नंबर.
हा, तर मित्रांनो, एक नंबर ट्रॅक्टर चालतोय.
काम.
नवे नवे त्यांनी आज गिराईक घेऊन तुम्ही आमच्यासाठी आला.
हा, ते आमचे व्हिडिओ पाहून मोबाईल व्हिडिओ पाहिला त्यांनी आणि मला कॉल केला, डेमो दाखवला त्यांना मी, आणि ते आमचे काकाच निघाले नात्यातून.
बर बर. तर मित्रांनो, ह्यांनी डेमो पाहिल दाखवला. डेमो दाखवणं सुद्धा सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आपले काम असेल ते काम थांबवून आपले स्वतः वेळ देऊन ह्यांनी आपले त्यांना डेमो दाखवला, त्यांना ट्रॅक्टर आवडला. अगोदर ह्यांना आवडला म्हणून त्यांना त्यांनी सांगितलं की मला पण चांगला वाटतोय, तुम्ही पण घ्या. तर तुम्हाला कुठं ट्रॅक्टर बघायला मिळाला, कसं काय?
सर, आम्हाला हे गंगापूरला काकासाहेब पवारकडेच यांच्याकडेच ट्रॅक्टर पाहायला गेलो आम्ही, डेमो तर आम्हाला पसंत पडला.
तर मित्रांनो, गंगापूरला पहिल्यांदा औरंगाबाद म्हणजे आता संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी सुरुवातीला आम्ही दोन महिन्यापूर्वी हे पवार साहेब, काकासाहेब पवार यांना पहिला ट्रॅक्टर दिला. दिल्यानंतर त्यांना असं वाटलं की बाबा मला जर कुणाचा फोन आला त्या भागातून, म्हणजे तुमचा फोन आला होता बहुतेक, आणि मग मला विचारलं बाबा या भागात तुम्ही कुणाला ट्रॅक्टर दिलाय, तर ह्यांचं काकासाहेब पवारांचं मी त्यांना नाव सांगितलं.
हा.
ते स्वतः त्या ठिकाणी गेले आणि स्वतः गेल्यानंतर मग त्यांनी डेमो बघितला. डेमो बघितल्यावर काम कसं वाटलं ट्रॅक्टर?
काम एकदम छान करतो सर, कामाचं काही टेन्शन नाही.
हा.
काम भारी करतो एकदम. गवत असून द्या, काही असून गवत असं म्हणजे गुडघेवड गवत होतं बांधच काढायला, शरीर वाट्यामध्ये एकदम काळी भंगार सर केली मागं, लय भारी एकदम. आणि असं ट्रॅक भरून झालं होतं ना ऊसाच्या निब्बर रानामध्ये, तर निब्बर रानामध्ये सुद्धा असं लय भारी माती लागली.
बरं.
हा, लय मस्त, म्हणजे एकदम भारी काम करतो, कामात काही टेन्शन नाही.
बरं. मग आज
नंबर एक काम करतो, नंबर एक.
आज तुम्ही नंबर एक काम करतो असं यांचं म्हणणं आहे.
कारण आपल्याकडे पहिला एक पॉवर टिलर आहे सर, पॉवर टिलर पेक्षा भारी वाटलं मला.
बरं, पॉवर टिलर मगाशी एक तुम्ही जाता जाता म्हणला की पॉवर टिलर पेक्षा हा ट्रॅक्टर चांगला, कशामुळे चांगला?
कशामुळे बसून येईन सर, बसून येईन, चालून चालून माणूस थकत ना हो सर.
<laughs> बरोबर.
तर पॉवर टिलरला लय पटीनं भारी ट्रॅक्टर हा.
हा.
मग आपल्याकडे असताना बी आपण हा केला ना पाहू तर बसून येईन, मस्त आहे, म्हणजे आरामदायक आहे. हा, लय भारी काम चांगलं आहे.
तर मित्रांनो, पॉवर टिलरला पर्याय हा ट्रॅक्टर आपण नेहमी सांगत असतो, परंतु शेतकऱ्यांना स्वतः अं, जाणलेला आहे, माहिती घेतलेली आहे आणि हा ट्रॅक्टर म्हणजे पॉवर टिलरच काम करतो चार चाकी, आणि राहिलेल्या वेळामध्ये आपल्याला आवत वखर असेल, रोटरने असेल, हे पण काम करतो, म्हणजे डबल काम झालं.
हा, हे बी काम करतो सर पूर्ण. हा, डबल डबल काम झालं सर पूर्ण, दोन बैलाचं टोटल काम.
म्हणजे बरोबर
हा, दोन बैलाचं पूर्ण टोटल काम हा आपला अपोलो करतो.
बरोबर. हा, तर मित्रांनो, तुमचं नाव राहिलं, कुठलं नाव सांगा.
हा, आपलं मुक्तेश्वर कारभारी भराड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आणि तिथं काय कारखाना कुठला झालाय?
हा, कारखाना भगूर फाटवर झाला सर, साखर कारखाना.
हा हा.
हा,
तिथं अजून ट्रॅक्टर जातील का आपले?
हा, भरपूर ट्रॅक्टर जातील सर, नंबर लागतील.
बरोबर.
हा, कारण पाटच स्थळ आहे सर तिकडं, पूर्ण पाटाची कडे आणि नवीन कारखाना असल्यामुळे ऊसाची शेती भरपूर आता, तर याला जास्त मागणी राहील सर आपल्या, म्हणजे नंबर एक कपाशी शेती, ऊसाची, हा नंबर म्हणजे पूर्ण बैलाचं काम करतो ना, याला कुठलीही अडचण नाही, नंबर एक काम करतो.
तर मी हा.
आणि याला म्हणजे कपाशीमध्ये, तुरीमध्ये, आपलं मक्कामध्ये, ऊसामध्ये पूर्ण टोटल काम करणार.
आता हे तुमचे पाहुणे आहेत, बरोबर?
हा,
म्हणजे अं, पण पाहुण्याने व्हिडिओ म्हणजे तुम्हाला डेमो दाखवला, सगळं झालं, आज तुम्ही ट्रॅक्टर घेऊन चालले, बरोबर?
दाखवलं.
तर तुम्हाला समाधानी आहे का तुम्ही?
समाधानी सर, हा समाधानी, कारण बसून ये ना हो सर, तुम तुमचे लय उपकार झाले आमच्यावर, तुम्हाला आम्हाला आज सुविधा दिली, कारण आता होत नाही ना सर हे दिवसेंदिवस, कारण लय भारी झालं सर.
दोन बैलाचं टोटल काम करणार आणि शिवाय बसून.
बर, आता मित्रांनो अं, झालंय कसं बघा, अं, क- पवार साहेबांनी दोन महिन्यापूर्वी ट्रॅक्टर घेतला, पण अं, पवार साहेब की तुम्हाला ऑफर मिळाली होती का त्यावेळेस?
नाही, नव्हती मिळाली.
बरं, आता हे शेतकऱ्याला ऑफर मिळते, तुम्हाला वाटतंय का काय फायदा होतोय का त्यांचा?
हा, होतो ना फायदा. गाडी, लेझर, फनपाळी, भरपूर फायदा होतो.
मग अं, मित्रांनो बघा, अं, पवार साहेबांना ज्यावेळेस ऑफर नव्हती त्यावेळेस तुम्ही घेतला होता ट्रॅक्टर आणि आज ऑफर मध्ये तुमचा फायदा केलाय त्यांनी.
हा, केला.
पवार साहेब, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कसं?
हा, त्यांचे उपकारच झाले सर आपल्यावर, कारण ते ना आपल्यासाठी बी आले इथपर्यंत. आम्ही माग राहिलो तरी ते आपल्यासाठी पुढे आले, म्हणजे लय परिश्रम घेतले त्यानं बी.
मित्रांनो बघा, एक सहकार्याची भूमिका आपल्या एक शेतकरी आपले पाहुणे ट्रॅक्टर घ्यायचा आहे आणि म्हणून साठी त्यांना डेमो दिला आणि मग ट्रॅक्टर साठी इथं घेऊन आले ते मित्र.
हा. लय घेऊन आले, पण मग सर ते ते आम्ही म्हणलं आम्ही येतो थोडं मागून गाडीवर, थोडं जरा थोडं कॅन्सल झाल्यामुळं ते पुढे आले. मग एकले आले, परत मी मागून आलो, पण आले म्हणजे त्यांचे लय आपल्यावर उपकार झाले.
तर मित्रांनो, जर कुणाला त्या भागामध्ये जर डेमो पाहिजे असेल तर आपले पवार साहेब तुम्ही डेमो द्याल का तिकडे?
<laughs>
नक्कीच देऊ. <laughs>
एकदा सांगा बरं आमच्या प्रेक्षकाला तुमचं गाव, नाव आणि त्या ठिकाणी येऊन डेमो देण्यासाठी.
माझं नाव काकासाहेब पंढरनाथ पवार, मुक्काम पोस्ट कणकोरी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
कसं यायचं तुमच्याकडे समजा डेमो बघायचा म्हणलं तर?
अं, गंगापूरला आल्यावर आपलं गाव पा बारा किलोमीटर खाली, लास्ट स्टेशन रोड रोडला आले.
कारण का मित्रांनो, मी भरपूर शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर देत असतो, परंतु त्यांच्याकडे पैशानं मोठे असतात ते, किंवा एक त्यांना कसं असतं, आता आपण ह्या गोष्टी नाही बोलू शकत, परंतु काय लोकांना डेमो द्या म्हणलं तर ते म्हणतात मला टाइम नाही, मला वेळ नाही. पण आमच्याकडे एक जीवाभावाची प्रेमाची माणसं म्हणजे पवार साहेबांसारखी माणसं आहेत मित्रांनो, आणि ते एक वेळात वेळ काढून आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला या, चहा घ्या, पाणी प्या, डेमो दाखवतो, अशा पद्धतीचं माहिती हे.
हा, नाही नाही, जावं लागत. हा, पोहे खाऊन जा म्हणे सर, पोहे खाऊन जा म्हणे घरून, म्हणजे असं लय म्हणजे सहकार्य तिथे गेलं ना, त्यानं खूप सहकार्य केलं.
<laughs> मित्रांनो, एक माणुसकी असते आणि माणुसकीचा धर्म हे आपले पवार साहेब पाळत आहेत. जर कुणाला या औरंगाबाद परिसरामध्ये, वैजापूर परिसरामध्ये जर डेमो पाहिजे असेल तर आपल्या काकासाहेब पवार यांच्या ठिकाणी जावा, डेमो बघा आणि मगच ट्रॅक्टर खरेदी करा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर असंच एकमेकाचं सहकार्य राहू द्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा.
सहकार्य.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.